आघाडीच्या वतीनं आदरणीय पवार साहेब, सोनियाजी गांधी, त्याचप्रमाणे उद्धवजी ठाकरे साहेब, शेतकरी कामगार पक्ष या सर्व पक्षांच्या वतीनं विधान परिषद सदस्य, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री शशिकांत शिंदे साहेबांची उमेदवारी काल जाहीर झाली आहे.
हात हात काढ, तुम्हाला देतो व्हिडिओ मी. विशाल वर. करायचं.
आणि आज या ठिकाणी कराडला यशवंतराव चव्हाण साहेबांच्या समाधी परिसरामध्ये चव्हाण साहेबांच्या विचाराची ही परंपरा पुढे नेण्यासाठी शशिकांत शिंदे साहेब या ठिकाणी आले आहेत. ते या ठिकाणी नत नतमस्तक झाले आहेत आणि भविष्यामध्ये हा महाराष्ट्र चव्हाण साहेबांच्या विचाराने पुढे जाणार ही भूमिका मांडण्यासाठी सर्व कार्यकर्ते, विशेषतः तरुण कार्यकर्ते मोठ्या संख्येने आले, त्या सर्वांचं मी स्वागत करतो. आणि या प्रचाराच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं चव्हाण साहेबांच्या समाधीपासून सुरुवात झाली आहे. यानंतर आपल्याला आपले उमेदवार इंडिया आघाडीचे आमदार शशिकांत शिंदे साहेब मार्गदर्शन करतील.
हे बूमवर जरा सगळं संभाजीराव बूमवर जरा.
की आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, राहुलजी गांधी यांच्या विचारातून, मित्रपक्षाच्या विचारातून महाविकास आघाडीचा उमेदवार म्हणून माझ्या जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्यांनी या ठिकाणी साथ दिली आणि माझी उमेदवारी जाहीर झाली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर मी प्रथमतः सातारा जिल्ह्यामध्ये येत असताना मी पाहिलं की सर्वसामान्य जनता आणि तरुणांचा फार मोठ्या प्रमाणात या असलेल्या स्वागतासाठी फार मोठ्या प्रमाणात उत्साह होता, फार मोठ्या प्रमाणात गर्दी होती. हे चित्र बघितल्यानंतर शंभर टक्के उद्याच्या लोकसभेच्या निवडणुकीला महाविकास आघाडीला चांगल्या प्रकारचं यश आणि वातावरण सातारा जिल्ह्यामध्ये आहे.
कोणते मुद्दे कोणते मुद्दे घेऊन तुम्ही लोकांसमोर आता यावेळी जाणार आहे?
तुम्ही अनेक लोकांना प्रश्न विचारले असतील, मला प्रश्न विचारलाय. माझा एकच मुद्दा आहे की लोकांना कोणता खासदार आवडणार आहे जो या सातारा जिल्ह्याला भविष्यामध्ये चांगलं नेतृत्व खासदारकीचं देऊ शकतो, काही विजन घेऊन तो जाऊ शकतो. सातारा जिल्ह्यातलं जे काही डेव्हलपमेंट किंवा त्यांच्या अपेक्षा ज्या आहेत, विशेषतः तरुणांच्या मध्ये ज्या अपेक्षा आहेत, शेतकरी असतील, या जिल्ह्यातल्या अनेक लोकांचे जे काही प्रश्न आहेत, मी गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये राजकीय कारकिर्दीमध्ये ज्यावेळी मी काम करतो त्यावेळेला सर्व प्रश्नाच्या संदर्भातला आवाज उठवण्याचा प्रयत्न मी विधानसभा असेल, विधान परिषद असेल तर सरकार दरबारी केलेला आहे. आणि एक चॅलेंज आहे, लोकसभेची ज्यावेळेला जबाबदारी दिली त्या चव्हाण साहेबांच्या या असलेल्या समाधीला नतमस्तक होत असताना हा विचार पुढे जिवंत ठेवणं हा एक पहिलं विजन आहे. या सातारा जिल्ह्याला कोणत्याही जातीवादी पक्षाचं दृष्ट लागू नये यासाठी हे विजन घेऊन निवडणुकीला समोर जाणार आहे. त्याचबरोबर या सातारा जिल्ह्यातल्या लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्याच्या संदर्भातला एक अभ्यासू लोकप्रतिनिधी म्हणून, एक अभ्यासू काम करणारा पदाधिकारी आणि कार्यकर्ता म्हणून काम करणार.
साहेब, श्रीनिवास पाटलांचं तिकीट पहिल्यांदा चर्चेत होतं, ते रद्द झालं.
अं, काल उदयनराजे
त्यांच्या चिरंजीवांचं नाव होतं, ते रद्द झालं. त्यानंतर बरंच मोठी गॅप पडली, त्यानंतर तुमचं नाव डिक्लेअर झालं. या सगळ्या परिस्थितीकडे तुम्ही कसं बघता आणि ला उमेदवारी लादली गेली आहे का आणि उदयन महाराजांचं समोर आव्हान आहे, कसं तोंड द्यायला?
नाही, मी आव्हान कोणाचं समजत नाही. लढाई माझी कोणत्या उमेदवाराची किंवा कोणत्या असलेल्या नावाशी नाही आहे. माझी लढाई तत्वाची आहे. आमचं एक आव्हान एवढंच आहे, ज्याचा बघितलं बाळासाहेब पाटील साहेब असतील, इथं बाकीचे आहेत, आमच्या शिवसेनेच्या इथं जिल्हा प्रमुख वगैरे सगळे पक्षाचे लोक आहेत. आम्ही आव्हान समजत नाही, कारण आम्हाला माहिती आहे की ह्या ठिकाणी आव्हानच नाही. गेल्या अनेक वर्षापासून हा सातारा जिल्ह्याला फोडण्याचा तोडण्याचा प्रयत्न झाला, पण त्यात यश आलं नाही. आता सुद्धा पक्ष फोडून सुद्धा हा जिल्हा काबीज करण्याचा प्रयत्न होतोय, पण लोकांमध्ये तो प्रतिसाद मिळत नाही. वस्तुस्थिती आहे. राहिला उमेदवारी उशीर मिळण्याचं कारण, उमेदवारीच्या बाबतीमध्ये आमच्याकडे सक्षम उमेदवार फार चांगल्या पद्धतीने होते. आम्ही श्रीनिवास पाटील साहेबांना विनंती केली होती की आपण परत एकदा लढावं, आणि परंतु त्यांनी प्रकृतीच्या कारणास्तव त्यांनी त्या ठिकाणी असमर्थता व्यक्त केली आणि म्हणून ती निवडणुकीला ते उभे राहत नसल्यामुळे मग शेवटी निर्णय घेत असताना पक्षाने जो निर्णय दिला की तुम्हाला लढावं लागेल, सगळ्यांनी सांगितलं तर मी उमेदवारीला शेवटी पक्ष आणि नेता ज्यावेळेला संघर्षाला उभा राहतो त्यावेळेला त्यांनी आदेश मानून मी लढलं पाहिजे या भूमिकेतून मी लढायला उभं राहिलो.
अ,
अजितदादा गट
काल काल काल
मतदारसंघ इतका मोठा आहे की त्या मतदारसंघात फिरणं सुद्धा शक्य होणार नाही तुम्हाला, अशा प्रकारची काल टीका तुमच्यावर उदयनराजेंनी केली.
तुमच्यापासून.
एवढा वेळ मिळणार नाही तुम्हाला.
आणि त्याला त्यालाच जोडून प्रश्न आहे की त्यांनी त्यांनी दुसरं एक असं सांगितलं की अं, काही प्रकरण आहेत ती लवकरच आम्ही प- पुढं आणणार आहोत.
मी गेले बा हा काय बोला, मी एक सांगू तुम्हाला, मी बारा महिने काम करतो. सातारा जिल्ह्यातल्या जनसामान्यांमध्ये माझं त्या ठिकाणी संपर्क आहे. जे कोण म्हणत असेल त्यांचा किती संपर्क आहे मला माहीत नाही, ना निवडणुकीपुरता आहे काय जनता ठरवते. राहिला प्रश्न काही प्रकरणं बाहेर काढण्याचा, माझं म्हणणं रडीचा डाव खेळू नये. लोकशाहीच्या माध्यमातून त्या ठिकाणी निवडणुकीला समोर जावं. कोणी असो, खोट्या केसेस दाखल करून त्याप्रमाणे राजकारणामध्ये कोणाचा आवाज दाबणं याला लोकशाही म्हणत नाही. आमची लढाई हीच आहे की जी हुकुमशाही येते ज्या पद्धतीने या ठिकाणी अधिकाराचा वापर करून अनेक लोकांना दबावाच्या राजकारणामध्ये फोडण्याचा प्रयत्न होतो, त्यावर सातारा जिल्हा हा स्वाभिमानी आहे आणि आम्ही त्या परिणामाला कधी घाबरलेलो नाही. मग आम्ही निष्ठा बदलली, किती खोटे कोर्टाने निर्णय घेऊन द्या, सरकारने हस्तक्षेप करायची गरज नाही. खोट्या केसेस टाकून दाबण्याचा प्रयत्न केला तरी सत्य मरत नसतं आणि सत्य जिवंत असतं.
माझं आता आजही आव्हान आहे, लोकांच्या न्यायालयामध्ये आम्ही जाऊया. प्रकरणं बाहेर काढून दबावाचं राजकारण करून आता तुम्ही त्या प्रकारचा उल्लेख करता, याचा अर्थ असा आहे की तुम्ही या असलेल्या सर्व प्रकरणाचा उपयोग करून या राजकीय त्या ठिकाणी वापर करण्याचा प्रयत्न करता का, अशी शंका येते.
अजितदादा गट तुमच्यापासून विभक्त झाला, त्याचा फटका कितपत बसेल असं वाटतं तुम्हाला?
मी आज काय सांगत नाही, पण मी तुम्हाला एक सांगतो का, सातारा जिल्ह्यातली नव्हे तर महाराष्ट्रातली सगळी निवडणूक लोकांनी हातात घेतलेली आहे. तुम्ही चित्र बघा, मला एक उदाहरण सांगावं लागतं. अठ्ठेचाळीस जागेसाठी जर पाच टप्प्याची निवडणूक होत असेल तर महाराष्ट्रामध्ये महायुतीला फार पोषक वातावरण असं नाही आहे. सातारा तर त्याला अपवाद आहे. साताऱ्याने आजपर्यंत कधी या महायुतीच्या असलेल्या लोकांना साथ दिली नाही, ही वस्तुस्थिती आहे. आणि ज्यावेळेला जनता निवडणूक हातात घेते ना, तेव्हा त्याच्यापुढे कोणाचं चालत नाही. तुम्हाला येताना काळामध्ये दिसेल साताऱ्याची निवडणूक सुद्धा जनताच हातात घेईल. सुप्त लाट आहे विरोधातली, त्याचा प्रत्यंतर मतदानात पाहायला मिळेल.
कोल्हापूरच्या शाहू महाराजांना घरी जाऊन उमेदवारी दिली जाते आणि आपल्या साताराचे महाराज आहेत त्यांना वेटिंगवर ठेवलं जातं. या सगळ्या या याकडे तुम्ही कसं बघताय?
हा त्या हा त्यांचा आणि त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे, त्यात मी काय उत्तर देणार नाही. त्या पक्षाने का थांबवलं का नाही थांबवलं तो त्यांनी त्याचं उत्तर द्यावं.
नरेंद्र पाटील
शरद पवार हे पंतप्रधान झाले असते, मात्र देवे ज्यावेळी काँग्रेसमधून बाहेर पडले देवेगौडांनी त्यांना बोलवलं होतं, मात्र त्यावेळी सुद्धा शरद पवार यांनी यांनी कच खाल्ली. तर आत्ता जे काही र- अजित पवार बाहेर पडले त्यावेळी सुद्धा अ, प्रफुल्ल पटेल म्हणतात की आम्ही गेलो होतो, त्यावेळी सुद्धा ते तयार झाले होते, मात्र ऐन वेळेला कच खाल्ली. अशीच भूमिका शरद पवारांची राहिलेली आहे, त्यामुळे पक्षाचं नुकसान होतंय.
मला वाटतं की पवार साहेबांना त्यांनी राजकारणामध्ये ओळखलं, ते फार अशा प्रकारचं वक्तृत्व करणार नाही. हा नेता कधी कच खाणार नाही, हा नेता डाव टाकणार आहे. आणि शरद पवार महाराष्ट्राच्या असलेला स्वाभिमानाचा डाव असा टाकेल की राज्यामध्ये या महायुतीचे स्वप्न पूर्ण होणार नाही. चाळीस पारच्या ऐवजी ते किती पार होतात ते पाहायला मिळेल.
सातारा मतदारसंघ एवढा मोठा आहे.
नरेंद्र पाटील भाजपमध्ये आहेत, त्यामुळे माथाडीचं मतदारांचं काय विभाजन होईल किंवा त्याचा फटका कितपत बसेल आपल्याला किंवा?
मी आपल्याला एक सांगतो की शेवटी निर्णय घेताना तो कामगार घेत असतो. मी मी एवढंच सांगेल की शरद पवार साहेबांचं माथाडी कामगारांचं असलेलं नातं ते ज्या पद्धतीने आहे, त्यांनी अगदी माथाडींना घरं दिली, माथाडींचे प्रश्न जाणून घेतले.
सातारा.
आजपर्यंत माथाडीच्या बाबतीमध्ये वक्रदृष्टी करण्याचे धाडस कधी झालं नव्हतं. दुर्दैवाने भाजपचं सरकार आलं आणि पाच पाच सहा सहा कायदे नवीन नवीन अंमलबजावणी करण्यासाठी वटहुकूम निघालेले आहे. ते माथाडी कामगारांना माहिती आहे. त्यामुळे माथाडी कामगार हा नेहमी पवार साहेबांशी बांधील आहे. माझं पण काम आहे. त्यामुळे मी विश्वास आहे माझा की ही मंडळी या ठिकाणी महाविकास आघाडीच्या मागे उभी राहतील.
काल तुम्हाला ते भेटायला आले होते, त्यात काय चर्चा झाली?
नाही, मी ज्यावेळेला तिकीट जाहीर झाल्यानंतर प्रत्येक मार्केटमधल्या माथाडी कामगारांचा आशीर्वाद घेतला आणि त्याचबरोबर अण्णासाहेब पाटलांच्या माझ्या आमच्या माथाडीच्या कार्यालयात असलेल्या त्यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. त्यावेळेला नरेंद्र पाटील सरचिटणीस म्हणून तिथं उपस्थित होते, त्यांनी माझं स्वागत केलं. त्यावेळेला पक्षाच्या माध्यमातून नव्हे तर माथाडी कामगारांचा नेता आणि माथाडी कामगारांचा एक सहकारी म्हणून त्यांनी माझं स्वागत केलं.
काल तुम्हाला उमेदवारी जाहीर झाल्यानंतर महेश शिंदे यांनी टीका केली आहे तुमच्यावर की कोरेगावचं वाटोळ केल्यानंतर आता जिल्ह्याचं वाटोळ करायला निघाला.
मी त्या विषयात जास्त बोलणं बरोबर नाही. मी मागे सांगितलं, अपघात झाला होता. काही लोकांना अडीच वर्षामध्ये फार मोठी हवा गेली. हुकुमशाही पद्धत लाभवण्याचा प्रयत्न करतायत. लोकांमध्ये काय सुप्त नाराजगी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. असो, जे बोलतायत त्यांना लखला पाहिजे, त्यांना असंच वागावं अशी माझी
सातारा मतदारसंघ एवढा मोठा आहे का? उत्तर सातारा आणि दक्षिण सातारा, तुम्ही कराड पाटणला कसा न्याय देणार आता?
म्हणजे कशाबद्दल
आतापर्यंतच्या यापूर्वीच्या लोकप्रतिनिधींनी तुमच्या समोर असणारे कराडवर कायम दुस दुजाभाव केलेला आहे.
मी तुम्हाला सांगतो,
तुम्ही कराड पाटण कसं कसं बघणार?
नाही, मुळामध्ये असं
मी कार्य
पण तुम्ही जावळीचे, एवढ्या लांबचे.
आहे शशिकांत सतीश, मुळामध्ये असं आहे, खासदार हा सहा मतदारसंघात असतो.
हां हां
निधी वाटप असता वाटत असताना समान सूत्र ठेवलं जातं.
हां
आणि राहिला कराड आणि पाटणचा प्रश्न, मुळामध्ये या परिसरामध्ये माथाडी कामगार मुंबईशी जवळ असलेली बरीचशी मंडळी आहेत आणि त्या सर्वांचा शशिकांत शिंदे साहेबांचा नेहमी संपर्क आलेला आहे, त्यामुळे निश्चित ते त्यांना न्याय देतील.
हां
अजून तुम्हाला सांगतो, माझं काम करण्याची पद्धत ज्यांना माहिती आहे, मी एका तालुक्यापुरता एका मतदारसंघापुरता कधी काम करत नाही.
हां.
आपलं नेतृत्व नेत्याच्या माध्यमातून वाढवायचं असेल तर लोकांच्या विश्वासावर केलं पाहिजे. तुम्हाला सातारा जिल्ह्यामध्ये एक चांगला लोकप्रतिनिधी खासदार म्हणून पाहायला मिळेल. तुम्हाला एवढं सांगतो की कराडचा प्रश्न असो किंवा पाटणच्या डोंगर कपारीतला असो, मागची खासदारांनी काम केलेलं आहे आमच्या सोमनाथ पाटील साहेबांनी वगैरे काही लोकांनी केलं मला माहीत नाही, परंतु मी चांगला पद्धतीने सर्वांचे प्रश्न सोडवणारा, आमच्या नेत्यांना बरोबर घेऊन काम करणारा एक चांगला लोकप्रतिनिधी होण्याचा शंभर टक्के प्रयत्न करेन, हा विश्वास देतो.
माथा माथाडींचे नेते म्हणून तुम्हाला नरेंद्र पाटलांचा पाठिंबा राहील का?
उमेदवार
मी ते लोकशाहीमध्ये त्यांचे पक्षाचे विचार वेगळे आहेत, त्यांनी काय निर्णय घ्यावा ते मी त्यांना आज
त्यांचं वरती आता
कारण आतापर्यंत माथाडींचा ज्यावेळेला विषय येतो त्यावेळेस सगळे नेते एकत्र येतात तुमचे.
बोलू शकत नाही. माथाडीचे प्रश्न येतात. आता काय झालं, पहिलं आम्ही सगळे पवार साहेबांच्या छत्राखाली एकत्र होतो. भाजपला ते पण बघवलं नाही, त्यामुळे पक्षाचे आमचे त्या संघटनेमध्ये पण फूट पडण्याचा प्रयत्न झाला आणि त्यामुळे ते त्या पक्षात आहे, मी ह्या पक्षात आहे. पक्षाचे वेगळे विचार असले तरी संघटनेच्या बद्दल आम्ही एकत्र असतो, कारण कामगारांचा प्रश्न असतो. त्यांनी काय निर्णय घ्यायचा तो त्यांनी घ्यावा, मी त्याच्यावर काय लादण्याचा प्रयत्न करणार नाही.
उमेदवारी अर्ज भरण्याचा मुहूर्त कधी आहे?
पंधरा तारीख पवार साहेबांच्या उपस्थितीमध्ये पंधरा तारखेला फॉर्म भरला जाईल आणि तो फॉर्म सगळ्या सातारा जिल्ह्यातल्या सगळी लोक, सगळ्या पक्षाची लोक उपस्थित राहून तो फॉर्म भरण्याचा निश्चितपणाने आम्ही निर्णय घेतलेला आहे. सकाळी दहा वाजता राजवाड्यामधून गांधी मैदानावरून त्या ठिकाणी रॅली निघेल आणि कलेक्टर ऑफिसला आम्ही फॉर्म भरणार.
पृथ्वीराज बाबांच्या घरी गेला होता साहेब?
Thank you, thank you. शुभेच्छा. खूप छान.
पृथ्वीराज बाबांच्या घरी.